Hello friends, welcome to Mayra's World. आज आम्ही आलो होतो माझ्या मैत्रिणीच्या घरी. छोटासा किती क्यूट गणपती आहे आणि छान मूषकराज बसलेले आहेत. खूप सुंदर मूर्ती आहे. आपण आज सगळं पूर्ण दर्शन घेणार आहोत गणपतीचं आणि मायरा कुठे कुठे गेली ते सगळ्या ब्लॉग मध्ये पाहणार आहोत. चला तर मग. त्यानंतर आम्ही एका आमच्या इथल्या काकींच्या घरी आलो होतो. त्यांच्या घरची मूर्ती खूप छान होती आणि खूप सुंदर वाटत होतं. गणपतीत ना सगळ्यांच्या घरी फिरायला खूप छान वाटतं. मस्त मस्त गणपतीच्या मूर्त्या असतात, पाहायला पाहायला खूप मजा येते. आणि गणपतीत वातावरणही खूप सुंदर असतं. मायराने खूप सारे गणपती पाहिले, सार्वजनिकही पाहिले आणि खूप धमाल केली.
हा माऊ.
हे आम्ही डोंबिवलीच्या गणेश मंदिर जवळ आलो होतो आणि फडके रोडला, आणि खूप सुंदर डेकोरेशन होतं.
हा कोण आहे? <laughs> चला नेक्स्ट. वाव, मायरा कोण आहे? नाही माहिती. हनुमान नाहीये बाळा, <laughs> नरकासूर आहे तो.
हे इतकं सुंदर डेकोरेशन आणि खूप छान छान होतं इथे.
हा वाघोबा, वाघोबा आहे. हे बघ गणू बाप्पा आपले.
मस्त वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं एकदम छान. आणि त्यानंतर आम्ही डोंबिवली वेस्टला एक गणपती आहे तिथेही पाया पडलो आणि एकदम गणपतीच्या पायापाशी एकदम पाया पडायला मिळालं, खूप छान वाटलं. खूप सुंदर सुंदर आणि खूप मोठी मूर्ती होती. मस्त वाटत होतं एकदम. आम्ही खूप सारे गणपती पाहिले, मायरालाही दाखवले. आणि हे मायराच्या गणपतीचं विसर्जन आमची छोट्याशा
गणपती बाप्पा
मोरया,
मंगलमूर्ती.
मोरया, गणपती लवकर या.
पुढच्या वर्षी
गणपती बाप्पा मोरया, मंगल
बाप्पा मोरया,
मंगल
मूर्ती मोरया, गणपती
मंगलमूर्ती मोरया, नरशी
पुढच्या वर्षी
लवकर या,
लवकर या,
मोदक लाडू घेऊन
लाडू मोदक घेऊन या.
काय घेऊन या की
उंदीर मामा की
सोड.
जय.
अरे छान केलं आमचा गणपती बाबा.
ये आमच्या बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे माऊ बाळाच्या.
अरे आता मला हा काढू नको बाया आता.
Very good, very good.
झालं विसर्जन पप्पा, माऊचं माझ्या पप्पाचं विसर्जन झालं आहे.
प्रकारे मायराच्या गणपतीचं विसर्जन झालं.
हा हाल काढू
<laughs>
आणि मग आम्ही माझ्या मैत्रिणीच्या
नको.
मोरया रे बाप्पा मोरया रे,
गणपतीच्या विसर्जनला आलो होतो आणि मायरा खूप खुश होती, कारण इतकं क्यूट आणि सिंपल आम्ही विसर्जन केलं ना, खूप छान वाटत होतं आणि मजा येत होती.
मोरया मोरया
मायरा फर्स्ट टाइम आली होती विसर्जनला आणि ती खूपच खुश होती, धमाल करत होती. <laughs>
मोरया.
आमची दीदी एवढी मोठी आहे तरी पण रडते. तू तर छोटू आहे अजून. मूर्ती मस्त घेतली आहे.
मी इथे छोट्याशा ठिकाणी आलो होतो आणि गणपतीला विसर्जन करायला आणि मायरा पाहत होती, सगळं नवीन नवीन तिला बघायला मिळत होतं. आम्ही इथे आरती केली, छान विसर्जन केलं. ही माझी मैत्रीण आहे, हिच्या गणपतीचं विसर्जन होतं आणि छान वाटत होतं आम्हाला.
नाही, फोटो नाही काढत आहे.
किती क्यूट गणपती होते इथे, छान छान असे छान वाटत होतं. आम्ही आरती पण केली आणि त्यानंतर गणपतीला निरोप दिला. थोडंसं वाईटही वाटत होतं.
मोरया. मंगल मूर्ती मोरया. साधुकर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री सागर्या, जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव.
लंबोदर
पीतांबर फरिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपा हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे, सुरवर वंदना जय देव.
दास तुझे आम्ही देवा तुझलाची द्यातो, देवा तुझलाची द्यातो, प्रेमे करुनिया देवा. या वर्षी
लवकर या, लाडू मोदक घेऊन या.
लोटांगण घेतलंच नाही.
आले बापरे.
तिच्या कानात सांगितलं की मला मोदक हवाय म्हणून. <laughs>
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत आम्ही गणपती बाप्पाला निरोप देत होतो. डोळे भरून आले होते अक्षरशः. खूप वाईट वाटत होतं की गणपती आता चाललेत, आता पुढच्या वर्षी. पण वातावरण खूप छान होतं. इतके दिवस गणपती होते आमच्यासोबत, आम्ही धमाल केली आणि माझ्या मैत्रिणीने गणपतीचं विसर्जन केलं स्वतः, ते त्यामुळे खूप छान वाटलं आम्हाला हे बघताना.
मोरया. मंगल मूर्ती मोरया. पुढच्या वर्षी
लवकर या. दे त्यांच्याकडे.
अशाच बरोबर काही क्लिक्स मी फोटोज आमचे मेमरीज मायरा सोबतचे पाठवते. गणपती सोबत तिने फोटो काढले होते छान छान, ते मी शेअर करते तुमच्या सगळ्यांसोबत. असेच मायराचे video vlog बघत राहा आणि मायराच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. असेच तुम्हाला खूप छान छान वेगवेगळे व्हिडिओज ब्लॉग मायराचे पाहायला मिळतील. Bye friends.